नमस्कार मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण एक नवीन माहिती पाहणार आहोत. ती माहिती अशी आहे की महाराष्ट्र सरकारने जी बेसलाईन टेस्ट घेतलेली होती, पायाभूत चाचणी, त्या पायाभूत चाचणीची नोंद आपल्याला विद्यार्थ्याची गुण नोंद या ठिकाणी करायची आहे. नेमके कशा प्रकारे कुठं करायची नोंद, त्यासंबंधीची विस्तृत अशी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आजच महाराष्ट्र सरकारने एक लिंक आपल्याला दिलेली आहे, जी मी चॅट बॉक्समध्ये टाकतो. त्या लिंकला क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला स्विफ्ट चॅट ॲप हे ओपन होईल अशा प्रकारचं. हे ओपन झाल्याच्यानंतर त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं. इन्स्टॉल केल्याच्यानंतर त्या ठिकाणी register your phone number and enter OTP to complete the verification. आपला मोबाईल नंबर व्हेरीफाईड करण्यासाठी आपल्याला फोन नंबर टाकायचा, नंतर लगेच आपल्याला OTP येईल. OTP आल्याच्यानंतर तो OTP automatically fill होईल त्या ठिकाणी आणि नंतर चॅटिंग सुरुवात होईल. चॅटिंग सुरुवात करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी हाय किंवा नमस्कार असं टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर आपल्याला काही महत्त्वपूर्ण अशी माहिती त्या ठिकाणी नोंद करायची आहे, जसं की राज्य निवडायचं आहे. सुरुवातीला राज्य निवडल्याच्या नंतर आपल्याला स्टेप्स फॉर टीचर रजिस्ट्रेशन, टीचरचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लँग्वेज निवडायची आहे. सिलेक्ट your language. ते निवडल्याच्या नंतर आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड, जसं की माझ्या शाळेचा कोड आहे 2715170 2014, अशा प्रकारे त्या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव दिसेल ॲन्सरमध्ये. ते झाल्याच्या नंतर आपल्याला सिलेक्ट record स्टुडंट परफॉर्मन्स हे काढायचं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लास सिलेक्ट करायचा आहे. क्लास सिलेक्ट केल्याच्या नंतर सब्जेक्ट सिलेक्ट करायचा, निवडायचा. त्यानंतर विद्यार्थ्याची यादी येईल आपल्यासमोर. त्या यादीमधून आपल्याला पर्टिक्युलर विद्यार्थी, कोण्या विद्यार्थ्याचा आपल्याला गुण नोंदवायचे आहेत त्याचं नाव शोधायचं. सुरुवातीला तो उपस्थित आहे किंवा नाही असं विचारलं जाईल, प्रेझेंट ॲबसेंट त्याची नोंद करायची. ते नोंद झाल्याच्या नंतर आपल्याला मार्क एंटर करायचे, टाकायचे.
तो विद्यार्थी झाल्याच्या नंतर नेक्स्ट अनदर विद्यार्थी, अनदर स्टुडंट निवडायचा. अशा प्रकारे आपल्या सरळ आपल्या पोस्ट याच्या पोर्टलवर, स्टुडंट पोर्टलवर जी नावे आहेत नोंद केलेली त्याच विद्यार्थ्याची यादी आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. नवीन विद्यार्थी जे आहेत ज्याचं अटॅच वगैरे व्हायचं आहे ते आपल्याला येणार नाहीत, त्यासाठी काही दिवस थांबावं लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स नोंदवायचा आहे. आपल्याला दुसरा वर्ग निवडायचा असेल तर पुन्हा होम पेजवर जाऊन रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सवर क्लिक करून सिलेक्ट क्लास करायचं आहे. अशा प्रकारची ही पूर्ण प्रोसिजर त्या ठिकाणी आपल्याला दिसेल, त्याप्रमाणे कृती करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी ही माहिती भरता येईल योग्य पद्धतीने. तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आपोआपच ते समजून जाईल कशा प्रकारे आपल्याला कृती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्या विद्यार्थ्याची नोंद, गुणांची नोंद आपण या ठिकाणी करू शकतो. भेटूया एका नवीन माहितीसह पुढच्या सत्रात. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.